विजेच्या ग्राहकांना वारंवार येणाऱ्या समस्यांबाबत वेंगुर्ला विद्युत वितरण कार्यालयावर वीज ग्राहक संघटनेच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्यात आला. चुकीची भरमसाठ बिलं, बंद मीटर असतानाही तिप्पट वीज आकारणी, डिपॉझिट मागणी, स्मार्ट मीटर ग्राहकांच्या माथी जबरदस्तीनं बसवणं, वारंवार वीज खंडित अशा विविध समस्यांबाबत हा धडक मोर्चा काढत अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलं. दरम्यान वाढीव वीज बिलाबाबत आलेल्या त्रेचाळीस तक्रारींचे यावेळी निवारण करण्यात आलं.
बिल आकारणी बंद करा, बंद करा, वीज बिल आकारणी बंद करा, बंद करा, बंद करा.
वेळोवेळी आम्ही जिल्ह्यापर्यंत पोहोचलो, सगळ्या त्याची सगळं उपअभियंता सगळ्या पोहोचलो, याच्यावरती चर्चा झाली. पुन्हा पुन्हा तेच मुद्दे आहेत. तर त्याच्यामुळे आमचं आज वेंगुर्ला तालुक्यात, म्हणजे आता वेंगुर्ला तालुका वीज ग्राहक संघटना आहे, संघटनेच्या माध्यमातून इथेही बऱ्याच वेळा चर्चा झाली, इथं बऱ्याच वेळा निवेदनं दिली, पण अजूनपर्यंत म्हणजे ज्या जिल्ह्याला जी आम्ही निवेदनं दिली त्याची अजूनपर्यंत आम्हाला लेखी उत्तर आश्वासन नाही मिळालं. तुमच्या पुढे ते नसते. मला वनमोरे साहेबांचं, वनमोरे साहेबांनी, राख साहेबांनी या ठिकाणी तुम्ही बोलवाच, कारण त्याशिवाय तो आणणार नाही, ठोस आश्वासन मिळालं पाहिजे. हे मला लेखी आश्वासन मिळालं, त्याचा काही उपयोग झालेला नाही. जो अन्याय वीज ग्राहकांवरती होते तो चालूच आहे. वीज खंडित होणे प्रकार चालूच आहे. अनेक ठिकाणी जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. स्मार्ट मीटरचे परिणाम आणि त्याचं पूर्णपणे आम्ही म्हणजे दोन मीटर कारण बसवून पण त्याचा आम्ही सिरीजमध्ये बसवून मीटरचं रिडिंग घेतल्यानंतर तो लबाड तुमचा स्मार्ट मीटर सोळा युनिट दाखवतो आणि हा लो जो आमचा इलेक्ट्रॉनिक मीटर आहे तो आठ रिडिंग दाखवतो. म्हणजे हा स्मार्ट मीटर तुमचा लबाड आहे, लोकांना फसवतोय, लोकांना लुबाडतोय. हे ठाम मत अगदी आमचं वीज ग्राहक संघटनेचं आहे. सगळे लोक जमली त्यांचं पण आहे. ज्यांनी मीटर बसवले त्यांना ह्याचे दुष्परिणाम आज भोगावे लागत लागत आहेत. तर हे सगळे विषय असताना याच्यामध्ये आम्ही आज तुमच्याकडे महत्वाचे विषय याच्यामध्ये वीज ग्राहकांकडनं सध्या जे डिपॉझिट भरून घेत आहेत, दोन महिने लोक थकीत आहेत. लोकांना काय वाटलं, गेल्या महिन्याचं आम्ही एक मागणी केली होती, वनमोरे साहेब होते त्या तहसीलदारांकडे, त्याच्यामध्ये दोन मागण्या केल्या होत्या. दोन मागण्यापैकी काही अधिकाऱ्यांनी काम केलं नाही, ते दुर्लक्ष केलं, लोकांना वीज पुरवठा झाला नाही. मे पासून जो पाऊस चालू झाला तिथपासून जी लाईट नव्हती ती अगदी जुलैपर्यंत, म्हणजे अगदी जुलैपर्यंत नाहीच आहे म्हटलं तरी चालेल, जुलैपर्यंत तुम्हाला सगळ्या सुरळीत लाईट मिळते का कुणाला? आता ऑगस्ट साहेब लागला, मग ही बिरम भरमसाठ बिलं आली कशी, कुठून हे लोकांना हे आले, रिडिंग झाली कशी? म्हणजे बऱ्याच ठिकाणी मीटर जळलेले असतानाही तुम्ही लोकांनी बिलं भरली नाही. लोकांना वाटलं आपलं बिल तीनशे चारशे रुपये येईल, हे काहीतरी समायोजन का तुमचे उपवरचे जे कर आहेत ते लोकांना भरावे लागतील. यापेक्षा लोकांनी बिलं भरली नाही. बिलं भरल्या नसल्यानंतर काही तुम्ही मोठे व्यापारी दुकानदार हॉटेल आहेत आणि गरीब जो कोण घरात ज्याचं बिल युनिट सातशे ते आठशे रुपये लाईटचं बिल येतं. इथले बरेच तुम्हाला सांगतो, हे जे बरेच लोक जमलेत ना, त्यांचं कुणाचाही हजारच्या पुढे जात नाही. कारण आपला कोकणात माणूस असा आहे ना की तो घरात जेवढी लाईट पाहिजे, खोलीत गेला तेवढी लाईट चालू केली केली परत तो बाहेर आला जाताना त्यांनी बंद केली. मीटर असं अशा प्रकारचं बिल येत आहे. आणि कालच्या याच्यामध्ये आम-, आम्हाला अपेक्षित असं होतं, तुम्ही इंधन समायोजन कर, काय कर, वा-, वाहन कर, स्थिर आकार, हे जे काय आहेत ना, हे काल कमी झाले पाहिजे होते साहेब जूनमध्ये, ते तुम्ही तसेच लादले. तुम्ही म्हणता तुमच्या कॉम्प्युटर सिस्टीम, तुमची घ-, तुम्ही सिस्टीम जी काय असेल ना, आम्हाला त्याचं देणं घेणं काही नाही, ह्या ग्राहकाला देणं घेणं काही नाही. तुमचं जे काय असेल ना, आमचं आम्ही म्हणतोय आमच्या मागणीप्रमाणे आम्ही सातशे आठशे रुपये बिल भरवतो आणि तेवढं आम्ही भरायला तयार आहोत. वर्ष म्हणजे सतत वर्षभर भरतोय. एक कुठचा तरी गणपती सण येणार किंवा मे मध्ये कोण प-, प-, पै पाहुणे आले, चाकरमानी आले, तर तेव्हा कुठे तरी लाईट बिल वाढलं तर. बाकी ह्याच्यामध्ये कुठे गणपती सीझन आहे, गणेशोत्सव आहे, त्यामध्ये लाईट वापरतात, डेकोरेशन करतात आणि ला-, आवडीने कर्ज काढून दागदागिने घाण ठेवून कुणाकडून उसने पैसे, व्याजी पैसे घेऊन आपला इकडचा कोकणी माणूस गणेशोत्सव साजरा करतो. तेव्हा बिल येतं, आम्ही मान्य करतो. पण आजच्या परिस्थितीमध्ये काल अगदी म्हणजे आम्ही तुम्ही आम्हाला शॉक दिलाय असा की तुम्ही त्या लोकांना ब-, एवढी भरमसाठ बिलं काढून दिली. काल पण कालच उदाहरण बघितलं, सात आठ आठ हजार रुपये ते ब-, काल आले होते, त्यांना सात आठ हजार बिल आलं, मीटर ना दुरुस्त, आणि तुम्ही आता बिलं बिलं भरा. ह्या सगळ्यात पहिला भोंगळ कारभार थांबला पाहिजे. त्याच्यानंतर हा
जे मीटर फॉल्टी आहेत, ज्या ग्राहकांचे मीटर फॉल्टी आहेत, काय त्या ग्राहकांचं मीटर बिल दुरुस्त व्हायला पाहिजे.
जरा एक जरा एक एक मिनिट मध्ये बोलू नका जरा.
ही सगळी तुमची नाही नाही फक्त बिल दुरुस्त व्हायला पाहिजे.
पण साहेब हा हा
कुठल्या आधारे बिल दुरुस्त करायचं? ज्या ग्राहकांचे मीटर फॉल्ट आहे तिथं दुसरं एक तर मीटर बसवायला पाहिजे आपल्याला. काय आता मीटर बसवायचं म्हटलं तर आपल्याला जुनी मीटर बसवून चालत नाही आहे. मीटर फॉल्टी असेल तर आपल्याला जी पॉलिसी आहे आता शासनाची, त्या शासनाच्या पॉलिसीप्रमाणे आपल्याला ही ही एजन्सी आहे, ती अदानी एक एजन्सी आहे, ही मीटर शा आपलीच आहेत, महावितरणचीच मीटर आहेत ती, त्याच्यावर लिहिलेलं आहे. ती मीटर बसवून त्या ग्राहकांचा आपल्याला वापर साधारण एक चार दिवसाचा, आठ दिवसाचा आपण वापर बघूया किती होतो त्याचा. नाही नाही ऐका फक्त, काय नाही नाही
कशाला बसवलं त्यांचेच बघा आधी पहिलं.
बोला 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 बोला
काय त्या ग्राहकांचा वापर आपण चेक करूया आणि त्यानुसार आपण एक त्या ग्राहकांची बिलं दुरुस्त करूया आपण सगळी.
बोलू बोलू दे ना.
वाढीव बिल पण तुम्ही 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 म्हणा स्मार्ट मीटर बसवून
आणि हा वाढीव बिलं वाटलं तर आणखी आणखी
साहेब, मागची बिलं चेक करा ना.
मारताय, मला त्यांना आठ साहेब
स्मार्ट मीटर बसवलं.
जीव तोडताय तुम्ही, काय समजता स्वतःला? हे तुमचं प्रशासन जे नेमलंय ते फक्त गरिबांना नाचवण्यासाठी आणि त्यांना फिरवण्यासाठी. हे एवढं का तिडकीने बोलावं लागतंय? तुम्हाला दहा वेळा सांगून सुधरत नाही तुम्ही.
जमत आहे सोडून जावा.
आता इथं बसून काय होणार? काय नाही होणार. तुम्ही आता उत्तर काय देणार?
नाही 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 होणार नाही, होणार नाही नाही आम्ही लाईट बंद करा, आम्ही इथून बंद करतो.
सीएमडी ची मीटिंग आहे तुमची, तुम्ही आता कारण काय सांगणार?
लोकांचं रोजी रोटी आमचा जर हा निर्णय होत नसेल तर आम्ही गप्प बसणार नाही.
सीएमडी ने काल मीटिंग बोलवली आहे. आज तिथे अधीक्षक अभियंता, दोन्ही कार्यकारी अभियंता मुंबईला जाऊन बसलेत, ते प्रकाश गडला आहेत.
कारण ह्या लोकांना मी माझ्या विश्वासाने एवढं आणलेलं आहे, लोकांना सांगून सांगून आम्ही तुमचा तुम्हाला न्याय देऊ म्हणून इथं.
दुपारी त्यांची एच एस बी सीच्या बँकेवर विश्वास फाटक बरोबर त्यांच्याबरोबर मीटिंग आहे. तर आमचा काय दोष आहे?
हा जो मोर्चा आहे गेले आम्ही वीज ग्राहक संघटना सिंधुदुर्ग जिल्हा वेंगुर्ला तालुका संपूर्णपणे आज वीज ग्राहकांच्या समस्यांबाबत आणि जे काही वारंवार वीज जाणे ह्यासाठी हा सतत आमचा मोर्चा मोर्चा चालू आहे, निवेदनं चालू आहेत. परंतु शासन स्तरावरती असू देत किंवा वीज वितरण कंपनीकडून ज्या पद्धतीने आम्ही ग्राहकांमार्फत ज्या आम्ही मागण्या सतत सातत्याने आम्ही सरकारकडे करत आहोत, वीज वितरण कंपनीकडे करत आहोत, परंतु त्याचं निराकरण व्यवस्थित होत नाही, ही आमची तक्रार होती. गेले मेच्या जवळजवळ बावीस तारीखपासून जो का अवकाळी पाऊस पडला, त्या पावसामुळे जी काय हानी झाली आणि त्याच्यामुळे वीज वारंवार वीज ख खंडित होऊन लोकांना जवळजवळ ह्या ह्याच्यामध्ये दीड दोन महिन्यामध्ये पूर्णतः मला वाटतं एक दिवसातून पाच सात तास अशी लाईटसुद्धा चालू राहिली नाही. जवळजवळ आठ दहा दिवस तर लाईट पूर्णपणे बंद होती. काही गावं बरीचशी त्या वेंगुर्ला तालुक्यामध्ये डिव्हिजनमधली जी बरीचशी गावं आहेत ती काळोखात पाच पाच सहा सहा दिवस काळोखात होती, तरीही लोकांनी ही एवढी हे वीज खंडित असून हे लोकांनी सहन केलं. तरीही आता आमची एवढीच मागणी होती की हे सगळं झाल्यानंतर वीज खंडित होण्याचे प्रकार अजूनही चालू आहेत. अशाही परिस्थितीमध्ये लोकांना जी काय आवाजवी जी बिलं आली दुप्पट तिप्पट, त्याच्यामध्ये जे काही डिपॉझिट त्यांनी ॲड केलं आणि त्या डिपॉझिटची मागणी सातत्याने होते, ते कॉम्प्युटर फिडिंग वगैरे असल्यामुळे सांगतात आणि कॉम्प्युटर ॲक्सेप्ट करत नाही, तुम्हाला बिलाबरोबर डिपॉझिट भरलं गेलं पाहिजे, अशा प्रकारची काही सक्ती वीज वितरण कंपनीकडनं जी काय लादली गेली त्या विरोधात हा मोर्चा होता. ग्राहकांना बरेच मीटर स्मार्ट मीटर बसवण्यासाठी असेल काय असेल माहीत नाही, परंतु हे जे काय लोकांचे इलेक्ट्रॉनिक्स मीटर जे ग्राहकांचे आहेत ते बऱ्याचशा अंशी बंद आहेत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये असेल तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये आमच्या अंदाजाप्रमाणे वीज ग्राहक संघटनेच्या अंदाजाप्रमाणे आमची आकडेवारी किमान तीन चार चार हजाराच्या बाहेर आहे. तीन चार हजार ही वीज वितरण कंपनीची आहे, परंतु आमचा अंदाज आहे की सहा ते सात हजार वीज ग्राहकांना हे त्या ठिकाणी कोणतेही मोजमाप न होता त्या ठिकाणी बंद मीटर असतानाही त्या ठिकाणी जी भरमसाठ वीज बिलं अंदाजे पाठवले ती चुकीच्या पद्धतीने अन्यायकारक आहे, अशी आमचा त्याच्यामध्ये तो एक मुद्दा होता. त्यानंतर अदानीच्या मीटरसाठी आमची हा मीटरसाठी वीज ग्राहक संघटनेचा विरोध असून तो विरोध कायम राहील आणि त्याच्यासाठी आजचा मोर्चाचं आयोजन केलं होतं. आणि आजच्या मोर्चामध्ये एवढा पाऊस असूनही दोनशे तीनशे लोक आज या ठिकाणी आले होते, सहभागी झाले होते त्यांनी आणि ज्यांच्या ज्या काही त्रुटी आहेत त्या त्यांनी या ठिकाणी लोकांसोबत ह्यांच्यासमोर मांडल्या. त्याच्यामध्ये आज एक निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये आम्ही जवळजवळ हे वीज वितरण जे स्मार्ट मीटर नको त्या सं तसंच आम्हाला या ठिकाणी तुम्ही जे काही डिपॉझिट लादलं आहे ते तुमच्याकडनं आम्ही भरणार नाहीत. त्याच्यानंतर गेले एकोणचाळीस हजार जवळजवळ ग्राहक आहेत या डिव्हिजनमध्ये येणार, त्याच्यापैकी जवळजवळ दहा आठ दहा हजार मीटर जे बंद आहेत ते मीटर सगळ्यात पहिलं ते जे मीटर बंद अवस्थेत आहे ते मीटर तुम्ही आम्हाला पूर्वीप्रमाणे जे जुने मीटर होते इलेक्ट्रॉनिक मीटर तसेच आम्हाला द्यावेत. आम्ही ही अदानीचे मीटर जे स्मार्ट मीटर आहेत ते आमच्याकडून ग्राहकांवरची आम्ही सक्ती कधीही लादून घेणार नाही. याच्यासाठी आजचा आक्रोश मोर्चा होता आणि त्याच्यामध्ये आज बरेच जण जे ह्याच्यावरती सगळेच जण हे हे झाले होते, सगळ्यांचा संयम तुटला होता आणि सगळ्यांनी मा मागणी लावून धरली. त्याच्यामध्ये बऱ्याच जवळजवळ सातारडापासून अगदी वांगणी असू दे ते कांबळी असू ह्या भागात सगळे आज ग्राहक बरेचसे दाखल झाले होते. त्यांनी ही मागणी आजची जी लावून धरली त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यांनी सांगितले की यापुढे आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये अदानीचे मीटर नको आहेत, आमची जी काय वीज दुरुस्त दुरुस्ती तुम्ही तातडीने करून दिली पाहिजे, ती तुम्ही अंदाजेची काय आकारता ती आम्हाला मान्य नाही. त्याच्यामध्ये आज त्याबाबत आक्रमक झाल्यामुळे आज आम्हाला जवळजवळ बऱ्याच जवळजवळ पन्नास साठ ग्राहकांपैकी आज त्यांनी वीस ते पंचवीस ग्राहक दहा ते पंधरा ग्राहकांना आज त्या ठिकाणी त्यांचा न्यायनिवाडा झालेला आहे आणि बाकीचे आहेत त्यांचं त्या ठिकाणी होईल न्यायनिवाडा होईल. परंतु आम्ही या ठिकाणी वीज ग्राहक संघटनेच्या लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि डिपॉझिटला विरोध सगळ्यांचा आहे प्रचंड. अदानीच्या मीटरला स्मार्ट मीटर जर नसतं अवेलेबल तुम्ही असले तरी आम्ही ते बसवून घेणार नाही आणि तातडीने ग्राहकांना तुम्ही इलेक्ट्रिक मीटर तुम्ही बसवून द्या आणि त्यांची जी काय जी आवाजावी बिलं काढताय ती थांबली पाहिजे अशी याच्यामध्ये मागणी.
आज वीज ग्राहक संघटना यांनी मोर्चा काढलेला होता महावितरण वेंगुर्ले कार्यालयावर. त्यांच्या प्रामुख्यानं अदानी आणि वाढीव बिल तसंच सप्लायचे इंटरप्शन्स याबद्दलची त्यांची प्रमुख मागण्या होत्या की ज्या त्यांच्या सॉल्व्ह व्हायला पाहिजेत. तर त्यापैकी अदानीचा विषय आम्ही त्यांना सांगितला की तो आमचा अखत्यारीतला विषय नाही, तो पॉलिसी मॅटर आहे. दुसऱ्या त्यांच्या त्या बिलाच्या ज्या तक्रारी आहेत तर त्रे त्यापैकी त्रेचाळीस ग्राहकांनी आमच्याकडं बिलं दिलेली आहेत आज. तर त्रेचाळीसपैकी आम्ही आज पंधरा ग्राहकांच्या तक्रारीचं निवारण जागेवर केलेलं आहे आणि उर्वरित जे ग्राहकांचं बिलांच्या तक्रारी आहेत त्या आम्ही व्हेरीफाय करून त्यांचाही प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह लवकरात लवकर करणार आहोत. जे बिलं आहेत ते मुख्यतः फॉल्टीचे ॲव्हरेज बिलं त्यांना गेलेली आहेत आणि फॉल्टीसाठी आपल्याला आता मीटर बदलायचे असतील तर ती अदानीलाच, अदानी म्हणजे अदानी एजन्सी आहे तर त्यांनी ती बदलायची आहेत असं वरिष्ठ कार्यालयाचं सर्क्युलर आहे. आणि त्यात जे ॲव्हरेज आलेलं आहे ते ॲव्हरेज त्यांनी वाढीव आलेलं आहे, पण त्या याच्याबद्दल आपल्याला ह्या कार्यालयाला काही निर्णय घेता येत नाही आहे. ते सर्वस्वी पॉलिसी तो पण मॅटर आहे, तर ते पण त्यांना ग्राहकांना आम्ही त्यात काही सांगितलेलं आहे. तरीसुद्धा त्यातनं आम्ही काही ग्राहकांचा जागेवर एस व्ही आर म्हणजे स्पॉट व्हेरिफिकेशन रिपोर्ट आम्ही प करायला सांगितलेला आहे आणि त्यानुसार शक्य झाल्यास तर आम्ही त्यांची बिलं दुरुस्त करून देणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.